धन्यवाद मोदीजीनंतर आता भाजपचे धन्यवाद देवेंद्रजी अभियान सुरू होत आहे. गृहनिर्माण संस्थांसाठी घेतलेल्या निर्णयांच्या पार्श्वभूमीवर हे अभियान राबवण्यात येत आहे. स्वयं पुनर्विकास आणि पुनर्विकासाच्या निर्णयानंतर भाजप जाहीर कार्यक्रम घेत आहे. मुंबईतील काळा चौकी इथल्या शहीद भगतसिंग मैदानात 20 फेब्रुवारीला जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री शिंदेंच्या डोळ्याची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. ठाण्यातील खासगी हॉस्पिटलमध्ये चष्म्याचा नंबर कमी करण्यासाठी शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रियेमुळे आज मुख्यमंत्री शिंदे दिवसभर विश्रांती घेत आहेत. जळगाव दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अमळनेरमधील पाडळसे धरणाला भेट दिली आणि या धरणाच्या बांधकामाची पाहणी केली आहे. तापी निम्न प्रकल्पांतर्गत हे धरण बांधण्यात येत आहे. अजित पवारांसोबत पालकमंत्री गुलाबराव पाटील, अनिल पाटील तसंच दीपक केसरकर सोबत होते. तळेगाव दाभाडे इथं भाजपची मावळ विधानसभा स्तरावर कार्यकर्ता कार्यशाळा पार पडली. लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागण्याच्या सूचना या मेळाव्यात करण्यात आल्या. मावळ विधानसभेच्या वतीनं गाव चलो अभियान राबवण्यात येणार आहे. साताऱ्यातील सिद्धनाथ पतसंस्थेवर आमदार जयकुमार गोरे पुरस्कृत परिवर्तन पॅनलनं एकहाती सत्ता मिळवली आहे. सर्वच 13 जागांवर विजय मिळवत राष्ट्रवादी पोळ गटाच्या 3 दशकांच्या सत्तेला धक्का दिला. आमदार गोरेंनी विजयी उमेदवारांसह गुलाल उधळत फटाक्यांची आतषबाजी करत रॅली काढली आहे. घराणेशाहीवरून Uddhav Thackeray आंनी पंतप्रधान मोदींना सवाल विचारत तटकरेंवर हल्लाबोल केला.
म्हणजे इकडे खासदार, त्यांची मुलगी, त्यांची मुलं, सगळं घराण्याच्या घराणं हे तुम्हाला चालतं.
भाजपला तटकरेंची घराणेशाही कशी चालते, तुमची पालखी वाहतायत म्हणून गद्दारांची पिल्लावळ तुम्हाला चालते का, असा सवाल Uddhav Thackeray आंनी विचारलाय.
मग आज त्यांनी जाहीर करावं की या घराण्यातल्या एकाला सुद्धा तिकीट देणार नाही, बघा ते घराणं तुमच्यासोबत राहतं का
स्वप्नातल्या पालकमंत्र्यांची जॅकेट जुनी झाली तरी मंत्रिपद मिळेना असा टोला गोगावलेंना लगावला.
नाही. दलाल वगैरे हे पण त्यांचाच पक्ष झालाय.